नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल.
देशप्रेमानं प्रेरित झालेल्या अनेक क्रांतिकारकांनी इंग्रजांची जुलमी सत्ता उलथून टाकली. अनेकांनी स्वराज्यासाठी प्राणांची आहुती दिली. त्यांचं स्मरण करा. आपला भारत देश बलशाली राष्ट्र बनवणं ही आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. स्वराज्याचे सुराज्य बनवण्यासाठी युवा पिढीचं योगदान मोठं राहणार आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते बबनराव भेगडे यांनी केलंय. श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या तळेगाव दाभाडे येथील मुख्य कार्यालयात पुणे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक, पतसंस्थेचे संस्थापक बबनराव भेगडे यांच्या हस्ते ध्वजवंदन झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पतसंस्थेचे आधारस्तंभ तथा पुणे जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था फेडरेशनचे सचिव संतोष भेगडे, पतसंस्थेचे अध्यक्ष शरद भोंगाडे, सल्लागार बबनराव भोंगाडे, विलास भेगडे, संजय ओसवाल, मावळ तालुका खादी ग्रामोद्योग संघाचे चेअरमन अंकुश आंबेकर, वडगाव नगर पंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष चंद्रजीत वाघमारे, पतसंस्थेचे सचिव अतुल राऊत, उपाध्यक्ष समीर भेगडे, खजिनदार अमित भसे, सरव्यवस्थापक अनिल भोमे, व्यवस्थापिका तस्लीम सिकिलकर, सतर्क महाराष्ट्राच्या संपादिका रेखा भेगडे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी, सभासद, निमंत्रित संचालक, कर्ज आणि अर्थनियोजन समिती, सल्लागार समिती, कर्मचारी वर्ग आणि दैनंदिन बचत प्रतिनिधी उपस्थित होते. दरम्यान पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयातील सभापती बबनराव भोंगाडे सभागृहात पतसंस्थेच्या संचालकांची आढावा मीटिंग झाली. मार्गदर्शन करताना बबनराव भेगडे म्हणाले की सहकारातूनच समृद्ध राष्ट्र घडते. पारदर्शकता हा सरकारचा गाभा आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून सभासदाची पत वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत. संतोष भेगडे म्हणाले, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सभासदांचे हित केंद्रस्थानी मानून पतसंस्थेची वाटचाल चालू आहे. उत्कृष्ट व्यवस्थापन आणि पारदर्शक कारभार यामुळे पतसंस्थेचा ऑडिट वर्ग अ हा दर्जा कायम टिकून आहे. सुमारे चार कोटी रुपये खर्च करून पतसंस्थेच्या मालकीचे सुसज्ज आणि अद्ययावत मुख्य कार्यालय उभे करण्यात आले. शरद भोंगाडे यांनी पतसंस्था राबवत असलेल्या उपक्रमांची माहिती दिली. यावेळी पदाधिकाऱ्यांसह संचालक राकेश खळदे, प्रवीण मोरे, विजय भेगडे, संध्या देसाई उपस्थित होते. सूत्रसंचालन अतुल राऊत यांनी केले. अंकुश आंबेकर यांनी आभार मानले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.